पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी सेवानिवृत्त शिक्षिकेच्या घरी हिंदी भाषिक चोरांचा हल्ला. महिलेच्या सतर्कतेमुळे चोर पळाले. पिंपळनेर येथील प्रभात हॉटेलजवळ असलेल्या राजमाता हॉकिंग परिसरात काल पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी एक थरारक नाट्य घडले. सेवानिवृत्त शिक्षिका सुरेखा शिंदे यांच्या घरी दोन हिंदी भाषिक चोरांनी चोरीचा धाडसी प्रयत्न केला. महिलेच्या सतर्कतेमुळे उडाला गोंधळ. पहाटेच्या वेळी घराच्या पुढील खिडकीची लोखंडी सळई मशीनद्वारे कापण्याचे काम सुरू असताना नजीकच्या बांधकामावर राहणाऱ्या एका महिलेने चोरांना पाहिले. तिने आणि तिच्या मुलाने त्वरित आरडाओरड केल्यामुळे चोरांचा गोंधळ उडाला.
नाव अनिता पोपट बहिरम. मी मॅडमच्या बंगल्यासमोरच आमचं घराचं काम चालू आहे. रात्री मॅडमच्या इथं चोर आलेले होते. बाहेरून आम्हाला दोन चोर दिसले आणि त्या लोकांनी मॅडम आरडाओरडा लय करायच्या. मग आम्ही पाहिलं. पाहिल्यानंतर ते लोक मॅडमला म्हणायचे, चुप चुप असं म्हणायचे. माझ्या पुतण्या बाहेर आला. आल्यानंतर पुतण्याला दगड फेक केली त्यांनी, दगडाने मारलं.
पोलीस किती वेळानं आले मग?
पोलीस लगेच आले. पोलीस आल्यानंतर
20 मिनिटांनी आले.
हा आल्यानंतर ते लोक पळून गेले लगेच.
पळाले का ते?
पण 20 मिनिटं मी संघर्ष करत होती दाराबरोबर.
हो.
चिडलेल्या चोरांनी त्या महिलेवर आणि तिच्या मुलावर दगडाने हल्ला केला, तर दुसऱ्या बाजूला असलेल्या चोराने मागील खिडकीतून घरात प्रवेश केला. घरात चोर शिरल्याचे लक्षात येताच शिंदे मॅडम यांनी वेळप्रसंग साधत स्वतःला बेडरूममध्ये बंद केले. त्यांनी घाबरून न जाता लगेच मुलींना, नातेवाईकांना आणि पोलिसांना फोन केला. पोलिसांनी तत्परता दाखवत त्वरित घटनास्थळी धाव घेतली. पोलीस गाडीचा सायरन ऐकताच चोर घाबरले आणि त्यांनी चोरीचा प्रयत्न सोडून पळ काढला. सुमारे 20 मिनिटे चाललेला हा संघर्ष शिंदे मॅडम यांच्या हिमतीमुळे आणि महिलेच्या सतर्कतेमुळे यशस्वीरित्या टळला. पिंपळनेर शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे हा परिसर शहराच्या बाहेरच्या बाजूला येतो. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांनी रात्रीची गस्त अधिक वाढवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
शिक्षिका आहे, शिंदे मॅडम म्हणून मला सगळे ओळखतात. आज माझ्या घरी 3 वाजेपासून चोरांनी धुमाकूळ केलेला होता. मी 2:45 वाजेपासून मला थोडं वाटत होतं काहीतरी आहे, खरबड आवाज येत होता, पण मी काही उठली नाही. पण 3:30 वाजता जेव्हा माझ्या दाराचं हँडल फिरत होतं त्यावेळेला मी बघितलं कोणीतरी आहे मध्ये. मग मी जोर जोरात ओरडत होती. प्रज्योतला फोन लावला, पोलीस स्टेशनला फोन लावला, पवन घरटेला फोन लावला आणि पडदा जेव्हा उघडला त्यावेळेला ते दोन, एक भिंतीवर उभा होता आणि एक खाली उभा होता. ते कापत होते आणि कापत असताना मी त्यांना इतक्या घाणेरड्या शिव्या दिल्या, ते मला चुप करत होते, चुप असा आवाज करत होते. समोरच्या अनिताला मी आवाज दिला, तिचा तो पुतण्या होता, त्याला त्यांनी दगड मारला.
मी 20 मिनिटापर्यंत दार पूर्णपणे दाबून ठेवलेलं होतं, म्हणून आज मी वाचलेले आहे. पोलीस लोक आले नंतर, जेव्हा पोलिसांची गाडी आली त्यावेळेला ते उड्या मारून पळून गेले.
साधारण किती संख्या होती त्यांची?
ते 4 लोक होते. इथे बाहेर 2 होते आणि मध्ये 2 होते. कारण ते 2 जे बोलत होते ना, जल्दी करो जल्दी करो, पटकन कर, जल्दी करो असं बोलत होते ते. आणि हा बाहेरचा जो होता, मी शिव्या घालत होती, तर तो म्हणत होता चुप. त्या कारण समोरच्या पोरीने पण ऐकलं, चुप म्हणत होते त्यावेळेला.
भाषा कोणती होती त्यांची?
भाषा त्यांची काही कळाली नाही, ते फक्त चुप चुप करत होते आणि जल्दी कर म्हणत होते.
हिंदीमध्ये बोलत.
हो, हिंदी बोलत होते ते.